ते मोबाईल मध्ये काय बोट घालते जरा शाळेचं बघत जा जाऊ थोडंफार.
तिचा अभ्यासाच बघू राहील.
काय मोबाईल मध्ये अभ्यास आहे का?
मग आता मोबाईलवरच येतो बाबा अभ्यास.
ती आई गेली तुही मरून आणि माया मग तुही बेत लागली तुला सांग धड तू अभ्यास करणं धड काम करणं अशी परिस्थिती झाली.
करते अभ्यास.
काय चाललंय नाना?
काय हिला समजून सांगितलं अभ्यास कर ही कर ती कर काहीच करीत नाही पोरगी राव.
अरे शाळा नाही होय आज.
आ, काय माहिती शाळा आहे का तू सुट्टी मारली कोणाला माहिती.
पण ती काय काय झालं माहिती का वहिनी गेल्यापासून तुला हाल चालले.
हम्म. आता माहिले हाल चालू आहे मारणा मातीचे पण आता काय करतो हिच्या पुढं धड लग्न करताय ना धड काहीच करताय ना काय करावं मस्तीला वाटतं आई पाहिजे दुनिया भानगडी याव तेव्हा पण आता हिचं लग्न झाल्याशिवाय काहीच नाही डोकं लावायचं.
आता तिचं करायचं का तुझ्या लग्नाचं वय उलट
अरे तिचं झाल्यावर म्हणतो ना चायला तू बी पुढलंच राहणार.
माई गेली बायको माहेरला म्हणून आले गप्पा मारायला नाही तर ती
हा.
तू कशाला आला असता तुझी बायको असती तर?
काय सोडी ती
तुला कुठं घर दिसत बहिणीचं?
हा मग आता मग
हा का दिसत तुला फक्त ते टाइमपास म्हणून येतो आपल्याकडे माहिती का तुला?
तसं नाही
मग काय बायको माहेर मग इकडं.
कसं आहे कोणी नाही तिकडे नसलं का मग चला नानाकडे यांच्याकडे गप्पा मारायला आईला लय हुशार तू
मग काय करायचं टीव्ही बघू बघू बोर होते लई
अरे अरे ते आत्या काय आली
ते, हे ना.
जाईल का तू
ये ये बस
अचानक
काय चाललंय
आता थांब एक मिनिट बसायला टाक.
हे टाक तू बसायला टाक.
फोन बिन केलता का?
नाही नाही कुठे गेलती तू?
तुझ्याकडे चाले बाबा.
माझ्याकडे आली?
मग मग काय चाललंय नाही नाही मी एकटी चालले.
इथे आली एवढ्या अचानक? आणि दाजीन ते नाही आले का?
काय चाललंय
बर कमून आली पण काय काय नाही बा चाललं ती शाळेत चाललं होतं.
तुझं काय चाललंय शाळा?
काय नाही बरं आहे. सुट्टी होती आज थांबलं घरी
काय नाही बाबा ती आहे म्हणून तरी मला तुकडा मिळतोय नाही तर बायको गेली म्हणून माझे तुकडे वाचून हाल झाली असती त्याच्या आईला मला तर.
आहे ना पोरगी मग आता.
काय नाही आता काय नाही आता चांगलं चाललंय काय नाही व्यवस्थित आहे, आता काय टेन्शन नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
काय चाललंय मग बाकी अजून?
इकडे कुठं कार्यक्रम बिर्यक्रमाला आलते का काय?
ना ना का पोरगी मागायला आले ना.
पोरगी मागायला?
मग
माझ्याकडे काय आली पोरगी माग?
मग पोरी करायची मला तुझी.
आता मलाच काय माहित नाही तिचं आता आली आणि लगेच म्हणायला लागली पोरगी
मला पोरगी करायची तुझी आता ही.
हो बाबा मला शिकायचं आहे आधी मला नाही करायचं लग्न बिग्न
ते काय ती शिकायची म्हणती लग्न नाही करायची म्हणती.
हा पोरी शिकायचं शिकू द्या.
नाही नाही शिकवीन ना मी तिला तिकडं मी
शि- आहे का नाही?
हा
शिकवीन तिला तिकडं.
नाही नाही मला शिकायचं आहे आधी मग बघू
तिचं लग्न केलं मग इकडे तुकड्याचे वांदे होते.
काय नाही काय नाही सगळं व्यवस्थित होतंय भाऊ मला पोर करायची तुझी. मी आलेली पोरगी मागायला पोरगी मागायला आलेली मी
अरे तुला करायची म्हणजे हे बरं तुमचं बळच आहे. तुम्हाला काय रोग आला तुझ्या पोराला तिकडे कर ना एखादी बाबा माझ्या पोरीची
नाही मला तुझी पोर करायची मी आली पोरगी मागायला.
आता मलाच कळा ना ते आत्याबाई काय म्हणते तुझं बघ बुवा, आता माझं डोकं आवड झालं.
ए, काय होतं काय पहिलं मग डायरेक्ट आत्या कस काय आली इकडे तुझी?
मला माहिती आहे का आता विचार ना आत्यालाच तू.
मग मग काय गपचूप गपचूप आत्याच्या मुलं फोन बी करीत असेल
शिकती म्हणलं तरी पण मी शिकवणार आहे तिला. तुम्ही नका टेन्शन घेऊ मा पोरगा चांगलं आहे माझ्याकडे काय कमी आहे बरं सगळं आहे माझ्याकडं.
नाही सगळे सगळे
अरे तुझ्याकडे काय कमी नाही
कमी नाही पण मला
काय कमी आहे माझ्याकडं
पण
शिकायचंय ना
दुसऱ्याला द्यायची तर मी आले बहीण आली मग तर बहिणीला दिल्या आणि काय होतं?
अरे पण आज लागण्याचा विचारत नाही ठरला तुला सांगतो
नाही नाही लग्नाचा विचार विचार काही नाही आता व्यवस्थित होऊन जाईन सगळं मी आली पोरगी मागायला पोरगी दे मला आता एवढी.
ते फोन तुला लय वेळा मी म्हणले कट करते कोणाचा फोन नको घेत जा जाऊ म्हणून.
कोणाचा आलाय
मैत्रिणीच
काय करायचं त्या मैत्रिणीच्या फोनचं दररोज त्या फोनमध्ये डोकं घाली ती नुसतं.
हा.
हे ही बघ आता ती पोरीचं नाही बाबा एवढं लवकर करायचं मला वर्ष दोन वर्ष तुम्ही कायला मोकार येड्यावानी करता एक तर तिला आई नाही बिची अरे तुझ्याकडे कमी नाही काही सगळी दुनिया आहे पण आता तिथे
माहित काय आता काय पोरात कमी आहे बरं? सगळे प्रॉपर्टी आहे सगळे आहे, जिथल्या तिथं सगळं घरात अं, शेती आहे. काय कमी आहे? पोरग कमी नाही पैशाला कमी नाही काय कमी नाही. आता पोरगी कुठं द्यायची तर मग इकडे द्यायची बहिणीच्या घरी काय झालं द्यायला?
काय होते नाही काय नाही असे बरेच ठिकाण झाले जवळचे ठिकाण दिले परत वाद वाद होते उलट तुमचे तुमच्या दोघात काय वाद
वादावादी होते
नाही होत
वाद
त्याच्यामुळे मी म्हणलो
आमची वादावाद.
करायच्या घेऊस तर गोड राहते झाल्यावर मग कडू होते.
उद झाल्यावर परत सुरू होतं मग असे गेम
हा
नाही होत वादविवाद.
होतं आता नाही त्या शेजाऱ्याचं काय झालं रम्याच्या रम्याचं काय झालं त्यांनी दिली बहिणीला पोरगी आता पोरगी घरी पडली
हा तेच झालं ना हा त्यांचे त्यांच्यातच वाद झाले.
नाही नाही आपल्या आपल्यात नाही असं होणार.
तुझ्या पोराला मी दुसरी बघन माझ्या
हा
नाही नाही आपल्या आपल्यात नाही असं होणार कधीच.
पोरावर नको काय डुकू चालते
कधीच होऊ शकत नाही असं. लोकांनी केलं म्हणून आपण करणार आहे का असं? उलट बहीण भावाचं नातं किती हे असतं उलट अजून पुढं नातं वाढत जाईन आपलं.
आणि तुम्हाला इतके दिवस माझी बायको मेली तोवर नाही दिसला काय भाऊ मेलाय का जागलाय का त्याचा जाळ झालाय का पेटलाय त्यो आज आल्या माझ्या दारात तुम्ही
लोकाची करायची तर म्हणलं भावाची करावा तेवढंच. आता वहिनी गेली.
तुम्ही काय दोघी ठरून आलत्या काय
नाही नाही मला काय माहिती येणार आहे म्हणून. अगं बाय तू आली काय?
ती येणार आहे म्हणजे तू कस काय इकडं कस काय मग
अगं बाय तू कसं काय आली इकडं?
आली आता येऊ नाही काय आणि तू सांगायचं ना मला यायची म्हणून
सर खाली इकडे बसू दे
आता मला काय माहिती तुला यायचंय.
अगं आपल्या दोघीची पण गाठ पडली असती ना
पडली असती पण आता मी म्हणलं तू तुझ्या कामात असन कुठं तुला हे करती?
पण तुम्ही अं, काय नाही भाऊ ओके पण तू आज अचानक अचानक कस काय आली?
काय चाललंय नाना मग पोरीच
पोरगी काय नाही शिकती शिकती पोरगी आणि काय विषय
पोरीची काय चालली शाळा? बाबा कवर शिकवतो पोरगी अजून
कवर शिकतो म्हणजे
शिकायचं वय आहे तिचं
हिने कस काय आज येणं केलं बरं इकडं
आता ती आली माय बायको मेले दहाव्याला दहावा तेरावा झाला त्याच्यावर गेल्यावर त्याच्यावर आजच आल्यात
आपण मला काय माहिती मी म्हणलं सहज जावं म्हणलं नानाची गाठ तर घेऊन यावं
कामधंदे असते आता सगळीकडं नानानी समजून घ्यावा.
कामधंदे असे दार पण इतके दिवसांनी आल्यात तुम्ही तर मग आता येऊ का आणि तू लगी हिन तू दोघी संघ का ठरून आल्या काय तुम्ही
नाही पण मला नव्हती माहिती ही येणार आहे म्हणून.
मला पण नव्हतं माहिती हे येणार आहे पण हिने सांगायचं का नाही मी नानाची गाडी घ्यायला जायची आज तू पण ये मग मी पण आली असती पण मी माझ्या कामाने आली या.
मी आले पुढं. पण मला माहीतच नाही ना.
मग तरी फोन बिन करून यायचा अमकं साडी लत्ते कपडे बघितले
बरं जाऊ दे तू काय कायसाठी आली ती मला ती सांग काय नाही ओके आपलं हा बरं आहे काय नाही
आलं काय चाललंय तुझं बरं आहे का? का हेच पोरीचं काय चाललंय शाळेत लागतंय का नाही ध्यान चालू आहे का बरं जाऊ दे आता कवर दोघाच टाकायचं पोरीचं लग्न बिग्न करून
शाळेत शाळेत चालू आहे शाळेत हम्म. आता पोरीच्या लग्नाचा विषय अजून नाही म्हणते पोरगी शिकायची म्हणते त्याच्यामुळं
हा
शिकायचं कवर शिकवतो पोरगी गेली एखाद दिवशी पळून बिळून म्हणजे चांगली शिकते शिकते म्हणजे.
हा पोरगी पळून जायला नानाची पोरगी आहे ती ठोका टाकीन तिला पळून जायला
अरे ना- आता आजकाल किती मोठा बाप असला तरी बापाचं काय चालतंय
हा
बापाची ऐकत नाही
पोरीच्या मोर
नाही.
मग मी त्याला तेच सांगते मागासपासून.
अरे पण तुम्ही माया पोरीच्या कम मागे लागले मला लग्न नाही करायचं आज दोन वर्ष तुम्ही काय डोकं लायचं
मग अरे ती माया पोराला बी चाललंय आता पोरगी बघायचं
अगं मी आले मी आले मी आले पहिली पोरग माग याला पोरगी मागायला.
मग तू या डोक्यात आहे का हिने मागितलं आणि तू
पोरगी मागायला
मी आले पहिली इथं मी इथं कायसाठी बसले मग? सकाळीच आले मी इथं.
तुझं जाऊ दे पण अं,
नानाकडे पोरगी मागायला आले मी.
तुम्ही माझ्या प्रॉपर्टी तर नाही आले नानाला एकच पोरगी आहे, ती लोबाडाची विचार आहे तुमच्या दोघींचा
माझा लुबाडाचा विचार नाही माझं पोरगा चांगले माझ्याकडे काही कमी नाही. म्हणलं नानाची पोर करावा. हिचं कुठं मधीच लगेच निघलं.
ना ना तुला तर माझं पोरग माहितीये बिनव्यसनी आहे कुणाच्या दारात नसतं कुणाच्या पोरांबरोबर नसतं हा जमीन माहितीये मला शंभर एकर जमीन आहे या.
अगं माझं तेच आहे मग. पण मी आले पहिल्यांदा.
घरी दार चांगले पोरगीचं मायात दिली तर उमऱ्याच्या बाहेर सुद्धा तुझी पोरगी निघणार नाही.
माझ्या उमराच्या बाहेर नानाची पोर निघणार नाही म्हणून नानाकडे मी सकाळची इथं आलेली. कशाला डोकं खाते मी नानाचं इथं? तू आली मागून आणि दे मला पोरगी.
अगं, मला माहिती होती तू नानाची पोरगी मागायला आली म्हणून. काय बाई पोरगी ही एक?
अगं मग मी तुला सांगितलं ना मी आले पहिल्यांदा.
पण मी आली नानाला आता पोरगी मागायला नानाला बी माहितीये माझ्या अगं तुझ्या घरी काय आहे?
तू मागून येशील आणि परत नाही नाही नाही.
माझ्या घरी चांगले.
नाही नाही नाना पोरगी मला.
नाना ठरवल कोणाला नाही नानाला माहितीये मग पोरगी कोणाच्या घरी टिकलती.
म- नाही नाही.
माझं पोरग कुणाच्या पोरांच्यात सुद्धा नसतं. हिचं पोरग दहा दहा दिवस बाहेर राहतं या
अरे तुमचं पोरग मस्त सोन्यावानी पण मला काय करा तुमच्या पोर तुम्ही तिकडे पोरी बघा ना माझ्या पोरगीला नाही दोन वर्ष लग्न करायचं.
नाही नाही नानाच्या पोर नानाच्या घरी मी पहिल्यांदा आलेली मी करीन तर नानाशीच करणार आहे.
नाही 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 मी केली तर नानाचीच करणार आहे नाही तर दुसरी कुणाची करणार मग कर ना मग काय काय अर्धी अर्धी करते
पण दोघींच्या पोरांचं नाही करायचं मला मला शिकायचंय अजून मला लग्नच नाही
आणि ती नाही नाही तिला
मी शिकवते ना माझ्यात तेवढा द- हे
करायचं.
अगं मग माझ्या तर आहे मी पण नानाला बोलले आताच
दम आहे माझ्यात तेवढा मी तुला शिकवते ना पाहिजे तेवढी शिकवते तुला.
नानाला मी आताच बोलले नानाला म्हणलं पोरगी मी शिकिते म्हणलं उमराच्या बाहेर पोर निघणार नाही सगळ्यात सकाळी मी इथं आले.
नाही नाही नाही
तुझा पोरगा अजून ना
म्हणलं का नाही मी इथं
ऐका
ऐक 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 ऐक.
सांगतो आता.
माझ्या पोरापेक्षा तुझं पोरग अजून दोन वर्षांनी लहानच आहे अजून दोन वर्षांनी काय चार वर्षांनी तुझं पोराचं लेट लग्न केलं ना
अगं मग आता लहान वयात नानाची पोरीचं त्याचा जोडा काय दिसन लक्ष्मी नारायण सारखा आणि तू कुठं आली मधीच?
मग माझं पोरग तिच्यावर कसलं दिसल ना हिरो सारखं दिसल आणि माझ्या पोराला सुपारीचं येसं नाही तुझं पोरग पुड्यानं माड्या खाऊन ग- गावभर हिंडतय.
अगं प- अरे माझ अगं माझं पोरग आहे ना पोरग काय शान आहे ना पोराची तुला काय सांगू?
मग तुझ्या घरी ठेव तुझ्या पोराची शान. ना ना तू पोरगी कोणाला देणार आहे?
तुम्ही दोघे जणी ना आजभर बाजूला जाऊन चर्चा करता का?
हा, ठरवून घ्या
ठरवून घेता का जराशी
नाही नाही नाना पोरगी मला
कोणला करायचं
माझं तर फिक्सच आहे.
करायची आहे. ही मागून आली आणि तिकड आली
मी नवऱ्याला शब्दात देऊन आली केली तर नानाचीच पोरगी करणार नाही तर दुसरी करणारच नाही
मी सुद्धा शब्द देऊन आले करीन तर नानाचीच पोर करीन. पहिल्यांदा मी आले नाना मला पोर द्यायची.
नाना आ, नाना पोरी संग तुला बी सांभाळायची ताकद आहे माझ्यात चल अरे कमी असू दे पण बायकोच मेली आणि काय राहिलंय आता नानाचं तरी?
काय आलं त्याच्याकडे काही कमी आहे काय?
अरे ती सगळं घरदार सांभाळायला तयार आहे बाबा पण पहिल्यांदा मी आले नाही तर मी सांभाळते नानाला.
हा ए तू पहिल्यांदा आली म्हणजे काय पोरगी मागायला आली आणि पोरगी म्हणजे काय मंडईचा भाजीपाला नाही कुणी बी उचलून ने आणि तिथं हे
नाही नाही.
ए, एक काम करा
करा
नानाने सांगायचं
एक काम करा तुम्ही दोघे जणी आजभर
ए, थांबा थांबा
नानाने सांगायचं पोर कोणाला द्यायची.
ठरवा नाही तुम्ही दोघे जणी आजभर ठरवा आणि मग माझ्याकडे या. मग बघतो मी काय विचार करतो.
आता गं बाई नाना तर अंग काढूनच घेतोय नुसता. तुझ्यामुळे तर झालं का सगळं? हा काय भारी मोडणे आली होती मी
सगळ्यात पहिल्यांदा मी इथं आले. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं आले नानाकडे पोरगी मागायला.
तू आली म्हणून काय एखाद्या गडीची कोण आलीस का काय इथं पोरगी मागायला?
समजलं का?
पोरगी काय म्हण नानाच्या नानाच्या बायकोला मारताना मी शब्द दिलाय की केली तर वहिनी तुमचीच पोरगी करणार नाही तर दुसरी कुणाची करत नाही म्हणून
नानाची पोरगी मीच करणार नानाची पोरगी मीच करणार ना ना- नाना नानाचा नानाला मी सांभाळणार नानाची पोर सांभाळणार नानाचं पोरग पण मी शिकवणार.
अरे का नानाला पण माहिती तुझा काय नवरा तू आणि काय पोरग तुझं चालीच आहे
आणि नाही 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 मीच करणार नानाची पोरगी पहिल्यांदा मी आलेली.
कशी करते मी पण बघते ना तू कशी करते पोरगी करते म्हणजे माझ्या पोराला सुपारीचं व्यसन नाही नाना हसत पोरगी देईल हा तुझ्या व्यसन नाही तू नको तू नको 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 आणि मग मी पण त्याच्या बायकोला मारताना शब्द दिला की तुमची केली तर पोरगी तुमचीच करणार आहे ते आणि मी ते शब्द पाळणार आहे.
मग मी पण बघते तू पण कशी करते पोरगी नानाची? माझ्या पोराला सुद्धा सुपारी व्यसन नाही अजिबात कसलंच व्यसन नाही पोराला माझ्या. नाही नाही करीन तर नानाचीच करीन तर नानाचीच. मी पण नानाच्या बायकोला शब्द दिलाय मी पण दिलेला आहे शब्द नानाच्या बायकोला करीन तर तीच करीन नानाची पोरगी करीन.
काय दिलाय तू शब्द? करेल ती म्हणजे तुझा काय तुझा काय शिक्का ठोकलाय काय तू नानाच्या काय झाला म्हणतानी का पाय पाळण्यात बाशिंग बांधले मी बाशिंग बांधले पाळण्यात विचार नानाला बांधलंय का नाही पोरी संग पण अगं नानाला एकच पोरगी आहे तू
तू तू काय तू काय शिक्का ठोकलाय का? नाही नाही. करीन तर मीच करीन तर मीच करीन तर मीच. पहिल्यांदा मी आलेली पहिल्यांदा मी आलेली आहे. करीन तर मीच करणार नानाची पोरगी.
तू पहिल्यांदा कशासाठी आहे? आणि दाखव मला पोरगी अगं तू करून दाखव नानाची पोरगी हा दाखव करून हा चल दाखव करून मी बी बघ तू लय वटवट करू नका तुझा रुबाब तुझ्या घरी नवऱ्यापाशी दाखवायचं इथं मायापाशी दाखवायचं नाही का इथं दाखवणार नानाची पोरगी मी मागायला आली तू कोण?
तू मागून येशील आणि काही पण बोलशील. अजिबात नाही मीच करणार नानाची पोरगी मीच करणार आणि नानाच्या पोरीला टीची सांभाळणार. नाही नाही अजिबात नाही. तुझा रुबाब तुझ्या घरी तुझ्या नवऱ्याजवळ दाखवायचा तिथं रुबाब पोराजवळ दाखवायचा. मी नानाची पोरगी पहिल्यांदा मागायला आलेली आहे. हे बघ मी मी करीन तर नानाची पोर करीन तुला पटत आहे का?
मी बी करणार आहे नानाची पोरगी अ, कशी करशील कशी कर- पटत आहे का म्हणजे तू कोण मला विचारणार आहे?
नाही नाही अजिबात नाही.
अगं मीच करणार आहे नानाची.
मी नानाच्या मी दहा लाख रुपये देऊन नानाची पोर करीन घरात आणीन.
मी रोज पैशात खेळते अशी नानाला पण माहितीये आणि नाना बी तुला पोरगी देणारच नाही का देत नाही?
अरे मी सुद्धा पैसे खेळते नानाची पोर करीन तर मीच नाही नाही विषयच नाही नानाची पोर करीन तर मीच नानाची
काय नाही विषय देत नाही म्हणजे बांगड्या मारून सांगून काय मला काय माझ्या अंगावर येतेस का काय तू?
मी नानाची पोर करणार मीच.
हा का करणार?
नानाची पोर मीच करणार नाही नाही नानाची पोर मी करणार.
बघू ना हा करशील ना कशी? अगं तुझी लायकी बी नाही माझ्या भावाच्या दारात उभा राहायची हा काय तुझ्या घरी?
आ- अगं लायकी बिकी कुठं कोणाची गाडी ती तू लायकी बिकी नाही नाही नानाची पोरगी मी करणार नानाची पोरगी मी कर मी वीस नाही वीस लाख रुपये देईन पण नानाची पोर मीच करीन.
तू नानाला पोरगी मागतीस काय म्हणजे का करणार मी चाळीस लाख नानाला देते चल चाळीस लाख नानाला देते.
नाही नाही अजिबात नाही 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 अजिबात नाही निघायचं
नानाला तू निघायचं बघ इथनं तू
ए अरे अरे
नाही
निघायचं बघ इथनं चल तू चल इथनं.
अरे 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 काय काय राडा लावलाय तुम्ही?
काय राडा लावलाय म्हणजे?
हा? सख्या बहिणीत ना तुम्ही.
अहो सख्या बहीण आहे पण तिला अक्कल आहे का सख्या
हा
पहिल्यांदा ऐका ऐका पहिल्यांदा मी आले पोरगी मागायला
बहिणीची
हा
सहज आले नानाकडे नानाची पोरगी मला लागत होती. ही मागून आली आणि ही म्हणती मीच पोर करणार मीच.
अरे
बर तुम्ही थांबा एक
पहिल्यांदा
पण मी काय म्हणतो
मिनिट एक मिनिट तुम्ही ऐका माझं.
कोण आलं? कोण आलं पहिल्यांदा?
मी नानाची बायको मरताना नानाच्या बायकोला शब्द दिलाय केली तर पोरगी तुझीच करणार नाही तर पोरगी करत नाही
हिला माहिती का? हिला माहिती का शब्द मी दिलेला? हिला माहिती का शब्द मी दिलेला?
अरे पण तुम्ही शांत व्हा मी काय
नानाची पोर करीन तर मीच.
कधी तू शब्द दिलता?
म्हणतोय ऐका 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 ना अरे माझं ऐका ना
तू शब्द कधी दिलता?
तू कधी दिलता बाई शब्द?
एवढं तुम्ही वरडता का म्हणून पण
तू कधी दिलता शब्द?
ऐकून घे ऐकून घे त्यांचं.
एवढं वरडता का म्हणून सगळं प्रेमात होईन ना
ऐका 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 एक
प्रेमात
ते नाना
मिनिट
नाही मलाच करायची नानाची पोरगी
अरे पण ती शेजारचे लोक काय म्हणते शेजारी बाई मा माझ्या बरोबर भांडण
एक मिनिट ऐका. मी ऐका ना एक मिनिट दहा लाख रुपये दहा लाख रुपये नानाला देईन मी.
शेजाऱ्याची गरज नाही माझ्या बापाच्या आणि भावाच्या दारात मी भांडणं करते शेजारी कोण कुत्री मी त्यांना ओळखत नाही चला गेली अशी
नाना नानाला दहा लाख रुपये देऊन नानाची पोर करते का नाही बघा हिच्या काय एवढं?
मी वीस लाख देऊन देऊन नानाच करते पण नानाचीच पोरगी करणार पोरगी करण्यासाठी काय बी करेल मी उद्या
आता मी पंचवीस पंचवीस देईन पंचवीस.
अरे
जेव घाण ठेवाल पण नानाचीच पोरगी करणार. चल बघू कोण पण करते आणि माझ्या तेवढा दम आहे नानाची पोरगी समजून
नाही. नानाची पोर करीन तर
ए अरे
नानाला सांभाळायची
मीच.
अक्षय ही काय भानगडी
ताकद आहे
काय माहिती आम्हाला वाटलं
नानाची पोर करीन तर मीच
हा
दोघांचे आलेच नुसतं हे पूर्ण भांडायला लागले राव.
हा कर ना बघू ना तू दाखव फक्त नानाच्या पोरीच्या अंगाला हात लाव
मी पंचवीस लाख रुपये देऊन नानाची पोर करणार पंचवीस लाख रुपये हिच्याकडे काय आणि माझं पोरग आहे ना माझं पोरग हिच्या पोरापेक्षा काय सुंदर आणि काय लाईन पोरग आहे.
अहो या नानालाच करा नाही दोन बहिणी होत्या म्हणल्या दोन पोरी होऊन द्यायला पाहिजे होत्या
काय सांगते माझ्या पोरा सुपारी खाण्याचं व्यसन नाही.
अरे पण मी काय म्हणतोय ही प्रेमात पण होईल होईल
हा
प्रेमातच चाललं होतं ना ही कशाला मग मागून आली पोरगी?
ना तुम्ही भांडताय का म्हणून
मी अगोदर नानाकडे आले होते ना.
पण मी काय म्हणतो तुम्ही तुमचे तुमचे भांडण
मला माहिती का ही पोरगी मागायला आलेली हा
नाही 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 नानाकडे मी आले होते का नाही?
नानंतर दिले पाहिजे ना.
पण मी आलते ना पहिल्यांदा
नाही ना नानालाच नानालाच
ए अरे बरं झालं ना ना
नाना
करणार
ए ना ना इकडून ये बरं तू
देणार पोरगी मी
हं, काय लावलंय तुम्ही?
पहिला. इकडून
नाना पोरगी करायची तर मलाच.
अरे पण ठीक आहे मग भांडण
ही मागून आली
नाना तुझा पोरगी नाना दिली तर तुझ्या नरडीचाच घोट घेईल पोरगी
अरे
ए अरे
माझ्याच पोराला द्यायची तू नाही तर पोरगी कोणाच्या अशा भिकाऱ्यांच्या घरी तर पोरगी
नाही नाही हे आपण हात लावायला लागले पोरगी नाही परत
अवघड केलं बा
द्यायची नाही.
नाना पंचवीस लाख रुपये नाना पोरगी मला द्यायची.
तू भिकाऱ्यांच्या घरी आम्ही पन्नास लाख देते चल पण तू पोरगी मलाच द्यायची
पोरगी मलाच नाना पोरगी मलाच मी पहिल्यांदा आलेली नाना पोरगी मलाच मला पाहिजे पोरगी.
दोन मिनिट ऐका दोन मिनिट दोन मिनिट.
ए माझं ऐकता का तुम्ही तुम्ही काय त्या पोरी ऐक दोन मिनिटं ऐका माझं
नाही ना एक मिनिट. नाना पोरगी मलाच.
नानानी जर पोरगी नाही दिली
तुम्ही दोघे दोघे
नानानी पोरगी जर नाही दिली ना.
तर आत्ता तिथंच फाशी घेऊन जीव देणार
ऐका माझं. तुम्ही दोघे ऐका माझं.
कोणला?
ना ना या दोघींनी ना तो या पोरीचा आहे ना पैशाचा खेळ लावलाय
नाही नाही. नाना पोर कोणाला देणार आहे?
हा
अ
नाना.
पैशाचा पैशाचा खेळ
तसलं बोलायचं नाही जास्त काय
एक मिनिट.
लावलाय ही म्हणती
होणारी सून आहे माझी
एक मिनिट.
तीस ही म्हणती पंचवीस हा?
काय पंचवीस म्हणजे ती होणारी सून आहे माझी.
एक मिनिट. एक मिनिट.
एक मिनिट नाही नाना पोरगी दिली तर माझ्याच घरी द्यायची आणि ती तर दुसऱ्याच्या घरी
एक मिनिट एक मिनिट. पै नाना पहिल्यांदा कोण आलं
माझं तर डोकं आउट आहे बुवा नाना.
पोरगी. तू नाना दुसऱ्याच्या पोरगी घरी देत नाही तिच्या संसाराचा खेळ खोटाबा केला तर नावाचीच नाही मग मी पण चल
हॅलो
ते मी बघल ते मी बघा ना ते बघा मी ख- खेळ खोटा करायचा का नाही सगळ्यात पहिल्यांदा मी आलते सगळ्यात पहिल्यांदा मी आलते
विचार करून दे पोरगी हा तू बघल ना हा, निघतो भिकारे चल पंचवीस लाख देणारी
हा पण मी काय म्हणतो पोरगी न्यायची का तुम्हाला पोरीचं वाटोळं करायचंय
समजलं ना
पोरगी बी न्यायची आणि पोरीचा बाप बी न्यायचा पोरीच्या बापाला अक्कल नव्हती दोन बहिणी होत्या म्हणले अजून चार जन्माला घालाय पाहिजे होत्या
हा ते
आता करतो दुसरं लग्न आणि होईल मग एक पोरगी.
हा दुसरं अरे तुझं वय आहे का आता मी सांभाळते की तुला चल तू पोरगी फक्त माया पोराला देईन मी
नाना पोरगी मी मी करणार मी पहिल्यांदा आले होते हे तू ठरवायचं आता द्यायची कोणाला आणि कोणाला नाही ही काय ही साडी सारी दुन्याचं भूषण सांगती
आणि तुला तुझ्या तुला पण चांगलं माहितीये मरतानी तुझ्या बायकोला मी शब्द दिलेला आहे केली तर तुझी पोरगी करल आणि तू जर नाही माझ्या पोराला पोरगी दिली तर हिथंच जेवून देणार तुझ्या दारात
मी शब्द दिलता. तू कधी दिलता का बाई शब्द? शब्द कधी दिलता तू?
अरे पण
चल
नाही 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 नाही.
अरे पण बाबा अरे पण ऐका ना
तर तुला बहीण महत्वाची आहे का पोरगी महत्वाची आहे?
मला नानाची पोरगी मला करायची नानाची पोर मला करायची मला माहित नाही बाकीचं काही नानाची पोर मला करायची
ए ना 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 ऐक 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 ऐका माझं ऐका ना ना तुला नक्की पोरी की तुझी ही बहिणींना द्यायची का?
अरे पोरीला शिकायचंय पोरगी लग्न
अरे नाना बोल ना तू कोणाला द्यायची पोरगी
मी शिकवते ना चल मी शिकवते तुझ्या पुरीला किती शिकायचंय किती शिकवायची तुझ्या पुरीला सांग चल मी पुरीला शिकवते
दारात मिळाल ना पहिल्यांदा
ए इकडे आहे का इकडे
ए दिदू
दारात मिळाल ना पहिल्यांदा ए
इथं बोला पुरीला
इकडे बाळा काय नाव आहे तिचं
इकडे इकडे थांबा तीच सांग
इकडे बाई इकडे
अं, इकडे बाळा
अं, तुला थांब दोन मिनिट.
इकडे बाई
थांब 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 तिकडे नको वळू लगेच
थांब दोन मिनिटं हे तर थांब हा
तुला लग्न तुला लग्न करायचंय का नाही करायचं दोन मिनिट थांबा तुम्ही काहीच बोलणार नाही
नाही
हा.
करायचं ना विषय संपला तुमच्या दोघींचा तुमच्या दोघींचा
नाही करायचं.
नाही नाही
तुम्ही दोघे आहे ना
नाही नाही नाना
नाही नाही, लग्न का करायचं नाही
मग
लग्न का नाही करायचं बाई
तिला
लग्न का करायचं नाही तुला
शिकायचंय
शिकायचं मग
पळून जायचंय का एखाद्याचा हात धरून हा?
मला अजून हा चल जाते लगेच
कुणाचा हात धरून जाते
ऐक बाई
नाही नाही, हे
नाही जायचं मला लग्न नाही
ऐक ऐक
बाईच्या जिभेला हाड आहे का
करायचं
ऐक
नाही नाही नाही
नाही
ऐक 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 ऐक.
नाही, नाही तुला लग्न करायचं नाही मग किती दिवस अशी माझ्या भावाच्या जीवा खाणार आहेस
एक मिनिट ए बाई ए बाई
नाही मी माझ बाप आहे बाबा, मी माझ बाप बघून घेऊ
हा
अ, एक मिनिट बाई ऐक.
हा मग बापाचा बाप ना मग बापाचा बापाची बहीण ठरवल काय करायचं आणि काय नाही ती आणि उद्याची उद्या लग्न
असं कसं
असं होऊ शकत नाही मी आणि माझ बाप बघून घेऊ मला शिकायचं का नाही ते.
ठरवायचं आणि सुपारी ठरवायची नाही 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 नाही, नाही म्हणजे ना ना तुला पोरगी महत्वाची आहे का बहीण महत्वाची आहे सांग तुला पोरगी महत्वाची आहे का बहीण महत्वाची आहे सांग लवकर
नाही नाही नाना नाना ठरवायची तू आता पोर कोणाला द्यायची कोणाला द्यायची पोरगी पोर कोणाला द्यायची
आम्हाला ना
पोर कोणाला द्यायची आहे?
बोल
आम्हाला जगवतो आम्ही जगवतो तर
पहिल्यांदा कोण आलत बाई बाई कोण आलत पहिल्यांदा
जगत नाही तुम्ही मरणाच्या दारात नाहीत पडलेले मराय नाहीत
आम्हाला जगू द्या.
काय काय दादा
हिचं
हे हे
लागलेले तुम्हाला
ऐकू नको नाना
अवघड खेळ आहे ए
लेकरांना काय तू आता
नाना हिचं ऐकू नको तू
ना ना चल बर तू इथून.
तुम्ही निघा निघा
नाना तू हिचं ऐकू नको नाना नाना तू हिचं ऐकू नको
अगं भिकारणे तू माझ्या भावाच्या दारात
ऐका
अरे एक मिनिट ऐक पहिल्यांदा कोण आलत
येऊन
आलते पण ठीक आहे पण त्याला द्यायची नाही ना.
मग पोर नानाची मीच करणार दंडशाही करून दमदाटी करून पोर नाही
पण तुम्ही मग उड्या मारता
ही टवळी लय भवानी लघु टमाटमा करायला लागली रे इथं
भेटत
पण मी काय सांगतो ते नानाला तुम्हाला पोरगी द्यायची नाही तुम्ही काय त्याच्या दारात येऊन भांडता
का म्हणजे मी शब्द दिलाय त्याच्या बायकोला ए, बघ चालली बघ ती कशी करती पोरगी ती बी माझ्या भावाची
ऐ टवळे तुला काय करायचं ते कर चल निघ चल निघ इथून.
काय का
भिकारी ना आली दारातून सांगते पंचवीस लाख रुपये देते अरे मी रोज पैशात खेळणारी बाई आणि ही माझा नाच करायला जाती अगं तू नादाला तर लावून बघ म्हणाव भट्टक भावानी कुठली टवळी आली तर माझ्या भावाच्या दारातून लागली मला.
शहाणपणा करून शिकवायला
झालं का झालं का झालं का जरा ब्रेक करा हा?
बर ऐकून घे फेस आला तरी चालेल पण केली तर नानाचीच पोरगी करणार आहे आणि तू वाईट जरा त्या नानाला वाईच भर घाल थोडीफार
तुम्हाला फेस यायचा ना नानाला आहे बरं नाही त्याला द्यायची नाही तुम्हाला पोरगी त्याची मर्जी राहिली ना
का द्यायची नाही काय माझ्याकडे कमी आहे? तू घाल ना त्याला भर सांग ना वाईच वाढीव चढीव माझं पोरग माझं पोरग तुला माहित नाही काय कसं आहे
मी काय मी काय घालू? माहिती कसं पण नानाची पोरीला एवढं डिमांड म्हणलं मग मला चार पोरी काढावं लागतं हा?
अरे मूर्खा ही तर पोरी काढायचा विषय नाही चालला पोरगी मला पटवायची या हा मग तू काय म्हणतोयस माग लागला काय त्याची काय लय अप्सरा लागून गेली काय त्या माग लागायला?
हा, तुम्हाला द्यायची नाही नाही का तुम्हाला नाही द्यायची त्याला पोरगी हो का माग लागले तुम्ही त्याच्या हा मग? मग काय करते मग त्याच्या अफसर लागले तर काय करते त्याची पोरगी?
का- अरे शब्द दिलाय माझ्या वहिनीला तिच्या आत्म्याला शांती लागायसाठी पोरगी करणार आहे मी ती तर बघतेच मी पण केली तर नानाचीच करणार आहे बघू कसं कोण काय काय बोलते.
त्याला नाही द्यायची तो त्याचं बघन तो त्याचं बघन निघा तुम्ही हा निघा ते उचला पिशी पोरी देत नाही कोणी हो करा मला मला पोरी द्या आणि मला पोरी द्या मी चार माझ्या डोक्यात ठेवले चार.